इथं मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि हे मी फुल फॅट क्रीमचं अर्धा लिटरचं म्हशीचं दूध घेतलेलं आहे. फुल क्रीमचं दूध इथं वापरायचं आहे आणि दूध मी आता हे तापत ठेवलेलं आहे. दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तर दुसऱ्या एका पॅनमध्ये म्हणजे तव्यामध्ये मी हे अर्धा कप तीळ घेतलेले आहेत. हे गावरान तीळ आहेत. तर ते तीळ आणल्यानंतर निवडून घ्यायचे, व्यवस्थित सुती फ फडक्याने पुसून घ्यायचे आणि नंतर वापरायचे. गावरान तिळाची चव ही खूप छान असते. गॅसची फ्लेम स्लो ठेवून हे तीळ मी भाजून घेतलेले आहेत. तर तीळ अर्धे भाजून झाल्यानंतर पाव कप मी याच्यामध्ये काजूगर घातलेले आहेत आणि दहा इथं बदाम घातलेले आहेत आणि ते पण तिळासोबत भाजून घेतलेले आहेत. तीळ हलके फुलले आणि थोडं फडफड करायला लागले की गॅसची फ्लेम बंद करायची आणि हे सगळं आपल्याला आता गार करून घ्यायचं आहे. तीळ मात्र जास्त भाजायचे नाही आहेत, नाहीतर पदार्थाची चव ती कडवट होते. तर आता हे सगळं व्यवस्थित भाजून घेतलं आणि मी ते गार करायला ठेवलेलं आहे. दूध आता आपलं इथं उकळलेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी अर्धा कप साखर घातलेली आहे. अर्धा लिटर दूध, अर्धा कप गावरान तीळ घेतलेले आहेत आणि अर्धा कप साखर. तर आता हे दूध मी आटवत ठेवलेलं आहे मंद गॅस फ्लेमवर. तर आपलं हे जे तीळ भाजलेले तीळ आहेत ते गार करून झालेले आहेत आणि मी आता ते मिक्सरच्या जा जारमध्ये काढून घेतलेले आहेत. हे बघा. आणि याची आपल्याला एकदम बारीक अशी पूड करून घ्यायची आहे. मिश्रण थंड झाल्यानंतरच बारीक पूड करून घ्यायची आहे, पण त्याच्या अगोदर मी याच्यामध्ये वीस रुपयाचं हे मिल्क पावडरचं पॅकेट घातलेलं आहे. मिल्क पावडरमुळे या पदार्थाची चव आहे ती खूप छान येणार आहे. तर मिल्क पावडर आवर्जून घालायची आहे. आणि त्याच्यानंतर मग मी याच्यामध्ये ही वेलची पूड आहे तर ती घातलेली आहे. एक पाव चमचा वेलची पूड मी घरातच कुटलेली आहे आणि ती इथं ॲड केलेली आहे. आणि आता हे सर्व जिन्नस मी एकदम बारीक वाटून घेतलेले आहेत. हे बघा, एकदम बारीक वाटून घ्यायचं, एकदम बारीक पूड करून घ्यायची आपल्याला. ही बघा, शक्य तेवढं तेवढी जास्त बारीक होईल तेवढी जास्त आपल्याला ही बारीक करून घ्यायची आहे. परफेक्ट बघू शकता, एकदम छान अशी फाईन अशी पावडर याची झालेली आहे. आता पुढची कृती बघूया. तर दूध आता आटत आलेलं आहे, जवळजवळ निम्मे इथे दूध झालेलं आहे. हे बघा, मंद गॅस फ्लेमवरच आपण ठेवलेलं आहे आणि दूध आटवत साखर पूर्ण विरघळलेली आहे आणि दुधाचं प्रमाण हे निम्मे झालेलं आहे. हे बघा. तर आता याच्यामध्ये आपल्याला ही जी आपण मगाशी बारीक जी पूड करून ठेवलेली आहे तर ती इथं ॲड करायची आहे. खूप मस्त आणि चवदार असा हा पदार्थ तयार होतो. विकत घ्यायला गेला तर नक्कीच पंधराशे ते बाराशे रुपये किलो इथपर्यंत असतो हा पदार्थ. तर सगळी पूड मी या दुधामध्ये आता ॲड करून घेतलेली आहे. हे बघा, घरच्या घरी झटपट आणि मस्त अशी होणारी ही मिठाई आहे. तुम्ही अगदी अगदी जर कोणाला दिली तर पटणारच नाही त्याला की ही तुम्ही घरात केलेली आहे. तर सगळं मिश्रण मी या दुधामध्ये ॲड केलेलं आहे आणि हे आता सगळं जे मिश्रण आहे ते आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित असं मोडून घ्यायचं आहे दुधामध्ये.
अगदी आरामात होतं. व्यवस्थित चमच्याने सगळं असं दुधामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे. सगळ्या गुठळ्या ज्या आहेत त्या मोडून टाकायच्या आहेत आणि मग गॅसची फ्लेम मात्र मंदच ठेवायची आणि हे असं मिश्रण मस्त असं एकत्र करून घ्यायचं आहे. एक पाच ते दहा मिनिटांनंतर हे एवढं इतपत घट्ट होतं हे मिश्रण. हे बघा, सतत मिक्स करत राहायचं, गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे आणि हे आपल्याला मस्त मस्तपैकी मिश्रण जे आहे ते व्यवस्थित अगदी घट्ट होईपर्यंत असं छान अगदी एकत्र करून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये चमच्याने जर कुठे गुठळ्या राहिल्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या आहेत. अगदी आरामात मोडतात, जास्त गुठळ्या ह्याच्यामध्ये राहत नाहीत. तर एक वीस ते पंचवीस मिनटं मी हे असं मंद गॅस फ्लेमवर व्यवस्थित असं शिजवून घेतलेलं आहे. एकदम त्याचा घट्ट गोळा होईपर्यंत, घट्ट म्हणण्यापेक्षा तो पॅनला सोडेल इथपर्यंत त्याचा गोळा होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, मिश्रण जे आहे ते पॅनला आता सोडतं आहे. हे बघा, एकदम आरामात बाजूला होतं इथपर्यंत आपल्याला हे घट्ट करून घ्यायचं आहे. आणि नंतर मग हे सगळं जे मिश्रण आहे ते मी एका प्लेटवर काढून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. याचं जे सगळं जे प्रमाण आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये देणार आहे. प्रमाण परफेक्ट आहे, रेसिपी पण एकदम सुंदर आहे. तर मकर मकर संक्रांत संक्रांतीसाठी तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. नेहमी आपण लाडू, तिळाचे लाडू, तिळाची बर्फी, तिळाची चिक्की करतो, पण जरा हा वेगळा असा तिळाचा प्रकार आहे. हे सगळं जे मिश्रण आहे ते मस्त पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे आणि मी पुन्हा एकदा हे छान अगदी मळून घेतलेलं आहे आणि त्याचा एक गोळा तयार करून घेतलेला आहे. हे बघा, छान असं मळून घ्यायचं म्हणजे आपल्याला हवा तसा आकार छान अगदी देता येतो. तर इथं मी याचा छोटासा भाग घेतलेला आहे, म्हणजे एकदम मोठ्या लिंबा एवढा मी भाग घेतलेला आहे आणि हे असा मस्त असा एकत्र करून घेतलेला आहे आणि याचा एक असा लाडू बनवलेला आहे. तुम्ही याचे असेच असे लाडू तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये बनवू शकता. तर मी हा लिंबाच्या आकाराचा गोळा घेतला आणि पण मी इथं लाडू नाही बनवणार आहे, मी इथं पेढा बनवणार आहे आणि त्याच्यावर डिझाईन काढण्यासाठी मी तुम्हाला सोपी अशी आयडिया दाखवणार आहे. तर असा पेढा करून घ्यायचा आणि त्याच्यावर हा पुरी तळण्याचा जो झारा असतो तो वरती असा दाखवल्याप्रमाणे ठेवून हलका असा प्रेस करून घ्यायचा आहे आणि या पेढ्यावर अशी मस्त अशी डिझाईन येणार आहे, बघू शकता. त्याच्यामुळे हे जे पेढा आहे ते एकदम आकर्षित दिसणार आहेत आणि एकदम सोपी आयडिया आहे पेढ्यांवर डिझाईन काढण्याची. आणि याच्यावर नंतर मग मी मगजची बी एक ठेवलेली आहे, जी मगजची बी आहे आपल्या घरामध्ये असतेच नेहमीही, किंवा काजूगराचा एका एखादा छोटा तुकडा ठेवून तुम्ही याला असं डेकोरेट करू शकता. तुम्ही या याला हवं तसं तुमचे तुम्ही हवं तसं याला तुम्ही डेकोरेट करू शकता. हे बघा, पण ही जी डेकोरेशनची आयडिया आहे ती खूप मस्त आहे आणि मस्त असे हे पेढे दिसत आहेत. चवीला तर एकदम भन्नाट लागतात, नक्की करून बघा. हे बघा, तुम्हाला हवी तशी डिझाईन तुम्ही याच्यावर करू शकता. दिसायला एकदम आकर्षक असे दिसतात.
makar sankranti साठी हा एकदम असा वेगळा असा तिळाचा पदार्थ आहे. बाहेर विकत घ्यायला गेला तर हाच पदार्थ तुम्हाला नक्की बाराशे पंधराशे अगदी दोन हजार रुपये किलोपर्यंत भेटतो. पण घरात अगदी कमी वेळेत कमी साहित्यात तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. तर एवढ्या प्रमाणामध्ये मोठ्या आकाराचे हे माझे तेरा पेढे बनवून झालेले आहेत. पेढे किती सुंदर दिसत आहेत तुम्ही बघू शकता. चव तर एकदम अप्रतिम येते, नक्की करून बघा. हे बघा, एकदम भन्नाट चवीचे आहेत, तिळाचे आहेत त्याच्यामुळे पौष्टिक आहेत. तिळामध्ये कॅल्शियमचं प्रमाण हे खूप असतं आणि कॅल्शियम हे आपल्या हाडासाठी, केसासाठी आणि त्वचेसाठी खूप उपयुक्त असतं. त्यामुळे नक्की हे असे तिळाचे पेढे करून बघा. तर हिवाळ्याच्या दिवसात तीळ हे आवर्जून खायचे असतात, तब्येतीसाठी उत्तम असतात. हे जे पेढे आहेत ते एकदम सॉफ्ट झालेले आहेत, त्यामुळे घरात जर वृद्ध मंडळी असतील तर ते अगदी आरामात खाऊ शकतात. इतके मस्त असे हे पेढे तयार होतात. बघू शकता तुम्ही किती मस्त असा सुंदर असा पेढा झालेला आहे. कोणाला विश्वासच बसणार नाही की हे घरात केलेले आहेत. तुम्ही नक्की असे करा आणि makar sankranti साठी हे ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आलेल्या तुमच्या सुवासिनींना, ज्या कोणी तुमच्या मित्रमैत्रिणी येतील त्यांना ह्या द्या, त्यांना पटणारच नाही की हे रेसिपी तुम्ही घरात केलेली आहे. एकदम सॉफ्ट, चवदार आणि मस्त अशी रेसिपी तयार होते. नक्की ट्राय करा. प्रमाण एकदम परफेक्ट आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तिला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला ही माझी अनोखी रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच एका छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद आणि makar sankranti च्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.